हाय फ्रेंड्स, Duniya Nisargpreminchi ह्या यूट्यूब चॅनलवर मी डॉक्टर मौसमी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. रामनवमीचा व्लॉग तुम्ही बघितला असाल. रामनवमीचं नाटकसुद्धा अतिशय खूप छान प्रकारे पार पडलं आणि अभयदादा आणि शलाका वहिनी हे दरवर्षी रामनवमीच्या कलाकारांना, म्हणजे जे स्टेजवरती काम करतात आणि स्टेजच्या मागचे कलाकार असतात, त्या सगळ्यांना दरवर्षी पार्टी देत असतात. तर ह्या वर्षी ती पार्टी आमच्या घरी द्यायची असं ठरलं आणि अनायासे तेवीस मार्चला माझ्या बाबांना पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली होती आणि मी सांगितल्याप्रमाणे चोवीस पंचवीसला माझी परीक्षा पूर्ण झाली, त्याच्यामुळे मला तिथे जाता आलं नाही. तर मी असं ठरवलं होतं की त्या पार्टीच्या दरम्यानच आई बाबा इथे आहेत तर बाबांचा पंच्याहत्तरावा वाढदिवससुद्धा इथेच आपण साजरा करूया. तर आजच्या व्लॉगमध्ये आपण बघणार आहोत आम्ही बाबांची पंच्याहत्तरी कशी साजरी केली. ॲक्च्युली हा क्षण खूप छोटा असतो पण तो परत परत येणारा नसतो, म्हणून मला तुमच्यासोबत हा व्लॉग शेअर करावासा वाटतो. तर आजचा व्हिडिओ नक्की बघा आणि आवडला असल्यास प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you. दिसलाच नाहीस तू आल्यापासून.
काय मुंबईला असतोस?
मुंबईला असतोस, गावाला असतो, एरवी असतोस कुठे तू? मग पंचकन्या बसलेल्या तिथे.
चार्जिंग सुटला काय बघू.
तीन बुटके दोन लांबडे अशी आमची संघटना आहे. आणि आम्ही
अरे झाले आता ह्याच्यात किती फोटो काढू अजून?
आता
आईच्या आमच्या गळ्यातलं बघ काय चमकतं वहिनी.
हो, मी तेच म्हटलं किती सुंदर आहे.
वहिनी मैत्रिणीच्या घरी येऊन रडते बघ कशी.
मी काय घातले नको फोटो काढू चल. गोव्यात काय तुला म्हणाले
अगं कुव्याला ते पन्हाळ्यातले एक आजोबा आलेले, ते हां ते वाटेत रस्त्यात थांबले गाडी घ्यायला.
आजोबा?
तर मग आम्ही नेलं त्यांना दवाखान्यापर्यंत. म्हटलं, आताच ते दु- दुकानवाले म्हणत होते बाईंनी काय मस्त काम केलं. <laughs> मी म्हटलं नाही हो, माझी म्हटलं वहिनी आहे ती, मी नाही भाग घेतला नाटकात.
काय नाही, तू पण सांगायचं, मी कसं सांगते, हा गोळ्या घेतल्या बरं बरं वाटेल तसं तू.
<laughs> रात्रीच्या जागरणाचा थकवा आणि आताचा पाणीपुरीचा.
अच्छा हो.
झोपलात कधी मग काल?
अगं बाय, अडीच तीन वाजले
तीन वाजले.
आणि उठलात कधी ते सांगा.
उठले मी सकाळी. माझ्या लेका मी साडेपाचलाच उठलेले.
उठले उठले ताई उशीर झाला, लवकर उठलेल्या, मग परत थोडा वेळ आराम केलेला.
माझा लेक जायचा होता ना, मग त्याला उठवायचं होतं म्हणून मी साडेपाचलाच उठले.
हम्म
तो गेला त्याच्यानंतर.
स्पेशल पन्ह बघूया आपण. ह्याला पाणी घालायचंय ना आणि गूळ
हम्म, आणि बर्फ
गूळ वगैरे सगळं
बर्फ एवढंच सगळं
एवढंच.
घातलेलं आहे, आता फक्त पाणी घातलं की तयार.
रेडी आहे, फक्त पाणीने डायल्यूट करायचंय. वा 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 वा, रंग बघ सुंदर आलाय, सोनेरी सोनेरी.
काही नाही, माझ्यासारखा.
हम्म
सारखं रेकॉर्ड करते का? आता बोलायलाच नको.
हम्म, शेट्यांच्या मुलींना म्हणतेस ना, सुनांना म्हण, सुनांना कोण म्हणणार?
मुली हे पण आहेत, आगाव पण आहेत आणि ह्या पण आहेत.
हे शेट्यांच्या मुली आधी स्वतः म्हणून म्हणून आधी दमतात. या
मग आम्ही हुशारच आहोत आणि लक्ष्मीबाकर आहोत,
कसं झालंय पण? चकास.
लक्ष्मीबाकर आहोत बाई.
रोजचा डायलॉग मार पुढे वहिनी, मी फुगतीलच्या पुढे. ज्योतिताईसारखा माझ्यासारख्या गरगरी.
ते बघ आहे ना बरोबर.
माझ्यासारख्या गरगरीत.
हो, जरा पाणी तम्म भुगती माझ्यासारख्या.
टम.
ए ते वडे असतात ना आपले, तर माझी एक मैत्रीण आहे गौरी, तर ती म्हणते जे जे लगेच रागावतात ना त्यांचे वडे फुगतात.
हा.
होय, लगेच फुगतात.
त्याच्यामुळे मी म्हणे माहेरी गेले की या भाऊजाई म्हणा नाही गौरीताई तुम्हीच तळा, <laughs> वडे, तुमचे वडे फुगतात.
त्यांचे गुलाबजाम ज्योतिताईने केलेली केशरयुक्त तिच्या भाषेत.
हो, केशरयुक्त गुलाबजाम आहे ते.
ती आणि तेल घालून झाले पणत्यांमध्ये. पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या ह्या पंच्याहत्तर पणत्या बाबांच्या वाढदिवसासाठी.
तुझसे सुना जाता फिर आज इधर आया हूँ मगर ये कहने मैं दीवाना, खत्म बस आज ये वहशत होगी.
काय बघतो?
आज रुसवा तेरी गलियों में मोहब्बत होगी मेरे महबूब.
आरोग्यवंत व्हा, आरोग्यवंत व्हा, दीर्घायुषी व्हा.
पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या
खूप खूप शुभेच्छा.
खूप हार्दिक शुभेच्छा.
दे
हॅपी बर्थडे काका.
असाच योग येऊ दे आम्हाला.
अ. बार बार दिल ये गाए, जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Aba, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aba, happy birthday to you. May God bless you, may God bless you, happy birthday dear Aba,
मला सांगा सुख म्हणजे
नक्की काय हसत? मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असत?
काय पुण्य असलं की ते
घर बसल्या मिळत. मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असत?
काय पुण्य असलं की ते
घर बसल्या मिळत.
देव देतो तेव्हा छप्पर फाडून देतो, हवंय नको ते म्हणणं प्रश्नच नसतो. आपण फक्त दोन्ही हात भरून घ्यायचं नुसतं.
मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असत? मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असत? काय पुण्य असलं तिथे घर बसल्या मिळत. सांगा.
अशा प्रसन्न वातावरणामध्ये साजरा होतोय. फार कमी जणांना हे भाग्य लाभतं आणि आमच्या अ, मौसमीने तर म्हणजे कमाल केली आहे. मौसमी ही वाकेडगावची शान आहे, समजलं काय? आम्हाला तिच्याबद्दल अभिमान आहे आणि एवढी ग्रेट मुलगी तुमच्या पोटी जन्माला आली हे तर त्याहूनही मोठं भाग्य आहे. हे आमचं भाग्य तर आहेच की ते आमच्या वाकेड्यात आली, पण आमच्या गावाला मिळाली.
आमच्या गावाला मिळाली. हे पण भाग्य आहे की तिला आमच्या भावासारखा घो मिळाला.
वाकेड्यातला वाकेड्यातला राजपुत्र.
लाजू नकोस दादा, बस.
मी असंच नुसतं नको
वा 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 वा.
काहीतरी.
ए अभय दादा, डान्स का थांबवलास शेवपुरी घेऊन?
आई, कशी झाली आहे शेवपुरी?
छान झालंय.
काय आहे, शेवपुरी ना की पाणीपुरी आहे? शेवपुरी आहे.
सुंदर झालंय. तेच म्हटलं, सगळ्यांना डिशला न्याय द्यायचा आहे ना, पण पाणीपुरी आहे म्हटलं, ह्या कमी करावं मग.
<laughs> शेवपुरी कमी करा, हा पाणीपुरी खा.
आर्यन, ज्योती आत्याला सांग कसं झालं.
एकदम सुंदर सगळ्यात.
बाबा, का संपलं पण?
आम्ही तिघांनी संपवलं. चौघांनी. हा, छान.
छान छान आलेला आहे.
ये नाही ते कंटिन्यू.